वायव्य भारतातील वादळी प्रणालीमुळे कोकण, घाटमाथ्यासह पावसाच्या सरी सुरूच आहेत. राज्यातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. आज 9 सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात मुख्यतः पावसाच्या उघडीपीसह हलक्या सरींची शक्यता कायम आहे. पावसाला पोषक हवामान असल्याने कोकण, घाटमाथा आणि उत्तर महाराष्ट्रात जोरदार सरी सुरूच आहेत. सोमवारी म्हणजेच काल 8 सप्टेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये नाशिकच्या ओझरखेडा आणि रायगडच्या माणगावमध्ये सर्वाधिक 100 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर तुरळक ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली. राज्याच्या उर्वरित भागात ढगाळ हवामानासह हलक्या सरी कोसळत आहेत. ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 33.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज 9 सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता कायम असल्याने सतर्कतेचा इशारा कायम आहे. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर जिल्ह्यातही विजांसह पावसाचा अंदाज आहे. उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपीसह पावसाच्या हलक्या सरींचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.